लक्ष्मी देवीच्या यात्रोत्सवाला दिवसेंदिवस मोठे उधाण आले आहे. मंगळवारी ओट्या भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने खानापूर शहरातील केंचापूर गल्ली, निंगापूर गल्ली, विद्यानगर, गांधीनगर आदी भागातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. केंचापूर गल्लीतील पंच कमिटीने घोड्यासह सवाद्य मिरवणूक काढून ओट्या भरणी केली. तर छत्रपती शिवरायांचा जल्लोष करत सवाद्य मिरवणुकीने शेकडोंच्या संख्येने भाविक दाखल झाले होते. विद्यानगरातील पंच कमिटीने नगरसेवक नारायण मयेकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ओट्या भरणीसाठी हजेरी लावली होती.
बुधवारपासून खानापूर येथील महालक्ष्मी यात्रेला सुरुवात झालेली आहे. तब्बल बारा वर्षांनी ही महालक्ष्मी यात्रा भरली आहे. आज मंगळवार आहे, लक्ष्मीचा वार आहे, तरी देखील भाविकांची गर्दी इथे भरपूर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे कितीतरी भग भाविक महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी ते सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
शिवाय कडोलकर गल्ली, नाईक गल्ली, लक्ष्मीनगर, आश्रय कॉलनी, मांगिरीश नगर, बुरुड गल्ली, Murgod plot, Ashoknagar, Shahunagar, mission compound, Durganagar आदी भागातून सवाद्य मिरवणूक व भगवे फेटे बांधून जयघोषात देवीकडे महिला भगिनीसह भाविकांची एकच गर्दी झाली होती. महिलांनी नटून थटून देवीची ओटी भरण्यासाठी डोकीवर ओटीचे साहित्य, मंगल कलश घेऊन जयघोषात उपस्थिती दर्शविली होती. प्रत्येक गल्लीतील मंडळांनी एकोपा दाखवून या ओट्या भरणी कार्यक्रमात दाखविलेली उपस्थिती लक्षणीय होती.
आमच्या मनसापूर गावातून जेव्हा लक्ष्मीचं लक्ष्मीचं लग्न लागते, इथं पूजा होते, तो पहिला मान ओटीचा मनसापूर माहेरगावचा आहे. आम्हाला तर अत्यंतच सुख आनंद होतोय. ज्यासाठी माहेरवाशीमध्ये ज्या मुलींना सासरी देतात आणि सासर माहेरची लोकं सासरी जातात तेव्हा जितका आनंद होतो त्याच्यापेक्षा जास्त आनंद आता आज लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती आम्हाला बघायला मिळत आहे.
अशी गर्दी पाहून आमच्या खानापूर उत्सव खानापूर सर्व नागरिक आम्ही फार आनंदित झालेलो आहे आणि त्यासाठी आज आमच्या विद्यानगर भागातून सर्व नागरिकांना, आया बहिणींना, सर्व मित्रमंडळींना, वडीलधारी मंडळींना घेऊन आम्ही आज ओटी भरण्यासाठी येत आहोत. आणि या जत्रेला जे नागरिक येत आहे त्या नागरिकांचं सर्वांचं मी नगरसेवक या नात्यानं सर्वांना मी शुभेच्छा देतो.
खानापूर महालक्ष्मीची वैभव एवढं आहे की जवळजवळ दहा लाखाच्या पुढं भाविकांनी परवा येऊन दर्शन घेऊन महालक्ष्मीचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि एवढी सुंदर मूर्ती भारतातल्या कुठल्याही राज्यात नाही आहे हा सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. आणि मला तरुण भारतच्या प्रतिनिधीला एक विनंती करायची आहे, या पत्रकाबद्दल सुद्धा मराठी जनतेला आदर आहे, अभिमान आहे आणि तुमच्या तरुण भारतच्या माध्यमातून या महालक्ष्मीचं वैभव संपूर्ण जगामध्ये पसरावं अशा पद्धतीची विनंती करतोय आणि या देशातल्या सु जनतेला सर्वांना सुख समाधान शांती लाभावी अशी या महालक्ष्मीकडे आम्ही प्रार्थना करतो आणि गल्लीच्या वतीनं तरुण भारतचं अभिनंदन करतो.
ओट्या भरणीसाठी झालेली गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनानेही खबरदारी घेऊन दर्शन मंडपात चांगलाच बंदोबस्त ठेवला होता. दिवसभरात लाखो भाविकांनी देवीचे दर्शन घेतले.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
गेल्या सात दिवसापासून यात्रा कमिटी या ठिकाणी व्यवस्थितरित्या नियोजन करून सर्व आलेल्या भाविकांचं व्यवस्थित दर्शन व्हावं, भाविकांची सोय या दृष्टिकोन या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. या यात्रा कमिटीसाठी खानापूरवासियांनी नेमलेली यात्रा कमिटी आज आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत. या यात्रा कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी, खजिनदार, सेक्रेटरी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. या सर्वांची आपण या ठिकाणी मुलाखत घेऊन या यात्रेसंदर्भातलं नियोजन जे काय आहे याच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती जाणून घेऊया.
की दोन हजार सातमध्ये त्याच्यानंतर बारा वर्षांनं हा उत्सव महालक्ष्मी उत्सव आम्ही करत आहोत. तरी या उत्सवामध्ये खानापूरचे गावचे सहकार सहकार केलेले आहेत. कमिटीच्या सर्व बहात्तर लोकांची कमिटी असून त्या सर्वांनी सहकार करून या जनतेला सहकार करण्याकरिता आम्ही सर्वजण एक एक वर्षभर आम्ही म्हणजे हे कार कार्य करत आहोत.
अतिशय दिमाखदार पद्धतीनं ही यात्रा यशस्वी करण्याकडे आमची वाटचाल सुरू आहे. आ आज मंगळवार, आज स्थानिक लोकांना ओटी भरण्यासाठीचा दिवस हा राखीव होता.
अशा संदर्भात अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टीतनं सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व सदस्यांनी सहकार्य केल्यामुळेच ही अतिशय दिमाखदार आमचं जे पाऊल आहे ते सुरू आहे. आणि अशा संदर्भात सर्व भाविकांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये अनेक महालक्ष्मी आहेत, परंतु खानापूरची महालक्ष्मी ही चिखलाची असल्याकारणानं या महालक्ष्मी देवीचं वैशिष्ट्य आणि विशेष फार महत्त्वाचं आहे. खानापूर तालुक्यामध्ये अनेक गावागावामध्ये महालक्ष्मी यात्रा आहेत, काही लाकडाच्या आहेत, काही ठिकाणी रथावर फिरणारे आहेत, हातावर फिरणारे आहेत, पण या सर्व ला महालक्ष्मी मूर्त्यांच्या मध्ये वेगळी मूर्ती म्हणजे खानापूरची महालक्ष्मी देवी आहे. यात्रा काळामध्ये फक्त ही चिखलाची मूर्ती तयार केली जाते आणि विसर्जन या सीमेवरती नवव्या दिवशी केले जात आहे.
दर्शन मंडपाच्या समोरील प्रांगणात भाविकांनी मोठी गर्दी केल्याने भर उन्हातही देवी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी अनेकांनी उपस्थिती दर्शविली होती.
उदो गे आई उदो अशा जयघोषात लाखो भाविक येथे दाखल झाले आहेत. चला तर आपण भेटूया अशाच काही भाविकांना. मॅडम, तुम्ही या जत्रेमध्ये आला आहात, काय वाटतं तुम्हाला या जत्रेबद्दल?
ही आमची तिसरी यात्रा आहे. याचा लाभ मिळाला आणि आमच्या लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आमच्या खानापूरवासियांना मिळाला, याचा खूप मोठा अभिमान आम्हाला आहे. अशी वारंवार ही जत्रा भरावी आणि हजारो लोकांना याचा लाभ मिळावा ही विनंती आहे.
आधीची जत्रा आणि या जत्रेमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
भरपूर सगळ्यांना आनंद आणि सुख समृद्धी खानापूरवासियांना मिळालेला आहे लक्ष्मी मातेच्या आशीर्वादामुळे. ह्या आम्ही खानापूरवासीय लक्ष्मी मातेचे आभारी आहोत याबद्दल.
मॅडम, इतक्या वर्षांनी, ही बारा वर्षांनी महालक्ष्मीची यात्रा भरली आहे, तुम्हाला काय वाटतं, काय नवीन आहे या महालक्ष्मी यात्रेमध्ये?
यामध्ये लोकांचा, लहान तरुण मुलांचा उत्स्फूर्त सहभाग आहे या यात्रेमध्ये आणि सर्वजण एक सहकार्याने एकमेकाला मदत करून अ- अगदी उत्कृष्ट पद्धतीने यात्राचे हे सा साजरं करत आहेत.
यात्रा नेमकी कशासाठी हवी तुम्हाला असं वाटतं?
यात्रेमधून आपल्या संस्कृतीचं दर्शन व्हावं, मुलांना देवीबद्दल माहिती कळावी, हीच इच्छा आहे सगळ्यांबद्दल.
तर आदिमाया आदिशक्ती हे प्रत पहिलं स्वरूप आहे ह्या मृत्यूलोकात येण्याचं. आणि त्यानंतर या आदिमायेनं ब्रह्मा विष्णू महेश हे सगळं निर्माण करून आणि मुख्य आदिशक्तीच आदिशक्तीकडेच सगळ्या ह्या गोष्टी आहेत.
आणि त्यामुळे महालक्ष्मी म्हणजे जे आपण जे काही व्यवहार करतो, म्हणजे महालक्ष्मी म्हणजे व्यावहारिक द्रव्य, या दृष्टिकोनातून त्याची भावभक्तीने पूजा केली जाते आणि या ठिकाणी प्रत्येकाकडून नामस्मरण होत जातं. त्यामुळे या लक्ष्मी यात्रेचं महत्त्व फार आहे.
आत्ताच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही नमातो परदैवतम असं म्हटलं जातं आमच्या संस्कृतमध्ये, म्हणजे आई घरातली आई ही पहिलं दैवत आहे, तर तिला पहिल्यांदा विसरू नका. जसे ह्या देवीचे तुम्ही आशीर्वाद घेतले तसे घरच्या देवीचे म्हणजे पहिल्यांदा घरच्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्या, त्यांना पहिल्यांदा माना आणि मग पहिल्या न मग नंतर या देवीकडे तुम्ही यावेत आणि त्यांचेसुद्धा आशीर्वाद घ्यावेत. हीच आत्ताच्या काळाप्रमाणे एक माझी नम्र विनंती. धन्यवाद.
जेवढ्या लक्ष्मीच्या जत्रेचे आम्हाला फोटो मिळाले होते त्या ह्याच्यामध्ये आम्ही घा पुरवणीमध्ये घातले होते. सगळ्या जनतेला समजलं की तालुका नव्हे, बेळगाव जिल्ह्याला समजलं की ज्यांनी ज्यांनी tarun bharat घेतला, ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये पुरवणी मिळाली त्यावेळेला खानापूरची लक्ष्मी जत्रा म्हणजे काय आणि त्या लक्ष्मीचं वैशिष्ट्य काय, खानापूर आणि बेळगाव जिल्हा या सगळ्या लोकांना समजले की खानापूरच्या लक्ष्मीची जत्रेचं वैशिष्ट्य. त्याच्यामुळे आज एवढी मोठी भाविकांची जी गर्दी जमलेली आहे.
या जत्रेच्या ज्या धार्मिक विधी आहेत त्याच्यामध्ये गावातील दोन दर्ग्यांना पण चादर चढवण्याचा प्रसंग असतो आणि या यात्रेला हिंदूप्रमाणे ख्रिश्चन मुस मुस्लिम लोक देखील मोठ्या हातभार लावतात. आणि आज जवळजवळ आमच्या कमिटीने गेल्या च- चार महिन्यात राबून ही जत्रेचा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे केला आणि सर्वांकडनं आम्हाला सहकार्यही मोठं मिळालं.
यात्रेकरूंना देवीचे दर्शन सुलभरित्या मिळावे यासाठी बॅरिकेड्समधून सोडण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पण देवीच्या गाभाऱ्यातही एका रस्त्याने भाविक जात असल्याने रांगेतील भाविकांना गैरसोयीचे ठरत आहे. यासाठी यात्रा कमिटीने याचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे. यात्रा काळात तब्बल बारा वर्षांनी भरलेल्या या यात्रेच्या ठिकाणी यात्रा कमिटीने बसून भाविकांच्या देवीसाठी आलेल्या देणग्या घेण्यासाठी काउंटर उभे करण्यात आले आहेत. अनेक भाविक सढळ हस्ते देणग्या देत आहेत. देवीच्या समोर असलेल्या मातंगीलाही ओट्या भरण्यासाठी एकच गर्दी होत आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.